हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण उरलेल्या चपातीपासून, रात्रीच्या चपात्या, शिळ्या चपातीपासून एक नवीन असा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी लागणारा उभा चिरलेला कांदा, टोमॅटो पण उभा चिरून घेतला लांब लांब स्लाइस असे, सिमला मिरची आणि गाजर हे सर्व आपण लांब लांब असं चिरून घेतलेलं आहे. आणि मॅगीचा मसाला, मॅगीचा फ्लेवर देणार आहोत आपण त्या नाश्त्याला. छान असा नाश्ता तयार होतो. आता हे पहा, आपण चपातीचे आहेत ना, याचे पण लांब लांब असे स्लाइस करणार आहोत आपण, लांब लांब.
आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या क्रूड तेलाच्या किमती कमी झाल्या आहेत. त्या प्रमाणात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कोणतीही घट झालेली नाही, परंतु फारशी दरवाढ झालेली नाही.
लांब लांब असे तुकडे करून घेणार आहोत आपण.
दिलासा मिळाला आहे.
तुम्हाला दाखवते आता.
आणि आता आपण अजून एका महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. ही बातमी आपल्याला दारोसवरून येते आहे.
आता असे लांब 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 तुकडे करून घेणार आहोत.
मध्ये
आता मी सर्व चपातीचे असेच करून घेते.
पहिल्याच दिवसाचा सामर्थ्य वाढलेली आहे.
हे पहा, आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात तेल घालून घेतले. त्यात थोडी मोहरी घालू, जिरं घालू.
रिन्युएबल एनर्जी इन्फ्रा आणि सिमेंट तसंच
जिरं मोहरी तडतडली की
प्रकल्पात गुंतवणूक केली जाते. राज्यात
उभा चिरलेला कांदा घालू.
करण्यात आली आहे. या माध्यमातून 7,700 जागा एखादी रोजगार निर्मिती होणार आहे. तसंच 370 कोटी रुपयांची गुंतवणूक आहे. त्यामुळे 300 जणांना रोजगार मिळणार आहे.
आपल्याला जास्त हे करायचं नाही, फक्त ट्रान्सपरंट होईल असं एवढंच कांदा परतायचा आहे. हे पहा, खूप छान हा नाश्ता तयार होतो. आपण त्याला मॅगीचा फ्लेवर देणार आहे चपातीला. मॅगी बनवणार आहोत चपातीची. आता त्यात शिमला मिरची घालून घेऊ उभी चिरलेली. हे पहा, गाजर घालून घेऊया. आता त्यात टोमॅटो घालून घ्यायचा आहे, तो पण मी उभा चिरून घेतलेला आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता टोमॅटो चांगला मऊ होऊन देऊ जरा.
हे पहा, छान झालेला आहे आपला आता. त्यात आपण आता मॅगी मसाल्याचं एक पाकिट घालून घेऊ.
सध्या कांद्याची आवक चांगली वाढली आहे. सोलापूर बाजारपेठेत कांद्याला 2000 रुपये
छान परतून घेऊ आता.
मुंबई पुण्यासारख्या राज्यातील शहरात
त्यात थोडी हळद घालू,
मोठ्या प्रमाणात
थोडंसं लाल तिखट घालूया.
प्रमाणानुसार 4 ते 5 तर किरकोळ बाजारपेठ
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, ह्या चपातीचे मी असे लांब लांब तुकडे करून घेतलेले आहेत पहा. आता हे घालून घेऊया आपण.
इंद्रायणी भाताचा मोठ्या प्रमाणावर
तर सर्व चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
शेतकऱ्यांना
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप छान लागतं, आपण मॅगीचा फ्लेवर दिलेला त्याला.
शीघ्रही रायगडचे 10 आमदार भाजपत जाणार आहे.
त्याच्यावर झाकण ठेवून देऊया.
भरत गोगावले दादा भुसे समर्थक हे आक्रमक आहेत.
हे पहा, आता झाकण काढून घेऊया. अर्धा एक मिनिट मी झाकण ठेवलं होतं, म्हणजे जरा चपाती अशी मऊ होते, कारण टोमॅटोच्या अंगी ओलसरपणा असतो. बघा, छान असं आपली मॅगी चपाती झालेली आहे. कोथिंबीर घालू. आपला हा नाश्ता, चपातीचा नाश्ता तयार झालेला आहे. एकदा करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. म्हणजे चपाती पण वाया जात नाहीये आणि वेगळा काहीतरी नाश्ता पण आपला तयार होतो, मुलं पण आवडीनं खातात. आपला नाश्ता तयार झाला आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली नाश्त्याची रेसिपी तयार.